महानुभाव परिवार न्यूज जे सत्य तेच महानुभाव परिवार आपला परिवार श्री दत्त प्रभू अवतार दिनानिमित्त शिखर येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील रवळजी हे एक छोटस गाव आहे या गावाच्या आजूबाजूला डोंगर रांगा असून मध्यभागी निसर्गाच्या कुशी हे गाव आहे गावाला अत्यंत सुंदर आणि नयनरम्य परिसर लाभलाय या गावाच्या परिसरातील डोंगरावर नैसर्गिकरित्या तयार असलेली एक गुफा आहे या गुफेमध्ये परमपूज्य वैरागी बाबा गेल्या दहा वर्षांपासून वास्तव्य करत आहेत त्यांनी या गुफेमध्ये श्री दत्तप्रभूंच्या विशेषाची स्थापना केली त्यांच्या गुफेच्या वरील जागेवर खुल्या जागेत आश्रम असून त्यामध्ये श्री गोविंद प्रभूंची पवित्र शियांचं दर्शन घेण्यासाठी दूरवरून अनेक भाविक येत असतात तसेच दरवर्षी दत्तशिखरवर श्री दत्तप्रभूंचा जयंती उत्सव देखील मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो या कार्यक्रमाला कस्मादे परिसरातील भाविक मोठ्या प्रमाणात येत असतात या वर्षी देखील डिसेंबर ला दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जात असून जन्मोत्सवानंतर भव्य पालखी मिरवणूक तसेच सव्वा लक्ष पुष्प अर्पण आणि पंचावतार उपहार अशा विविध धार्मिक सोहळ्यांचं आयोजन करण्यात आलं आहे या सर्व कार्यक्रमांना परमपूज्य महंत श्री वैरागी बाबांचं मार्गदर्शन लाभलंय तरी या सोहळ्यास कसमादे परिसरातील भाविकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं असं आवाहन सर्वज्ञ ग्रुप तसेच रवळजी ग्रामस्थांनी केलं आहे आजच्या बातमीपत्रामध्ये इथेच थांबूया पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात तोपर्यंत सर्वांना माझा दंडवत प्रणाम